जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातून मराठा आरक्षणाची विजययात्रा नाहीतर अंतीम यात्रा याच भूमिकेतून जंरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज शकडो मराठा बांधव मुंबईकडे रवाना होणार आहे. मराठा आरक्षणासाठी तब्बल तीन वेळा उपोषण आणि दोन वेळा आत्मदहनाचा प्रयत्न करणारे गुलाब मराठे यांच्या नेतृत्वाखाली आज नंदुरबारमधील मराठा आंदोलक हे मुंबईकडे रवाना होणार आहे. यासाठी आज नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील उमर्दे गावात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला फुलहार घालून आरक्षणासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी एकतर आरक्षणाची विजयी यात्रा परत येईल किंवा आमच्या अंतिम यात्रा अशी भूमिका यावेळी आंदोलकांनी व्यक्त केली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा, कोण म्हणे देणार नाही, कोण म्हणे देणार नाही, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
की छत्रपती शिवाजी महाराज की जरांगे दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की.
आम्ही गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून अण्णाभाऊ पाटील, नंतर विनायकराव मेटे, जरांगे दादा पाटील यांच्यासोबत आम्हीसुद्धा तीन वेळा उपोषण केलं, दोन वेळा आत्मदहनाचा प्रयत्न केला, तरीसुद्धा आम्हाला आजपर्यंत आरक्षण मिळत मिळत नाही. म्हणून आम्ही आता अशी भूमिका घेतलेली आहे की जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही जरांगे पाटलांसोबत तिथंच बसू. एक तर विजय यात्रा, एक तर अंत्ययात्रा राहील आमची.
दादा जरांगे पाटील यांना आव्हान यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून महाराष्ट्र राज्यातील नंदुरबार जिल्ह्यातील शेवटल्या टोकाच्या जिल्ह्यातून प्रचंड अशा मोठ्या संख्येने मराठा समाज आज रात्री नऊ वाजता मोठ्या संख्येनं वडीलधारी व माझे तरुण सहकारी हे जाणार आहे. या आरक्षणाच्या लढाईमध्ये शेवटच्या टप्प्यात आमच्या जिल्ह्यातील संपूर्ण समाज मोठ्या ताकदीनं मुंबई येथे जाणार आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय.
आमच्या मराठा समाजाच्या गेल्या पंचेचाळीस वर्षापासून न्याय मागण्या आहेत. भारतामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीने सर्वांना एक समान न्याय द्यावा. आमच्या ज्या मागण्या आहेत की मराठा समाजाला शैक्षणिक आरक्षण मिळायला पाहिजे, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणापासून वंचित व्हावं लागतं. आमचा जो समाज आहे बहुसंख्येने फार गरीब आहे आणि कॉलेजची फी तो भरू शकत नाही आजचा युवक, आणि युवकांना हे मोठ्या प्रमाणावर प्रचंड नैराश्य प्राप्त झालेलं आहे. आजपर्यंत जीही सरकारे आलीत त्यांनी मराठा समाजाच्या तोंडाला फक्त पानेच पुसलेली आहेत. नुसत्या घोषणा करायच्या आणि कोणत्याही कारणाने आंदोलन जे आहे लोकशाही मार्गाने आंदोलन चिरडायचा प्रयत्न करायचा, हे आता मराठा समाजाचे जे युवक आहे हे सहन करणार नाहीत. संपूर्ण समाज आता जागृत झालेला आहे आणि म्हणून जरांगे दादा पाटील यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याला आमच्या नंदुरबार जिल्ह्यातून सर्व मराठा समाजाचा, युवकांचा, आबालवृद्धांचा फार मोठ्या प्रमाणावर पाठिंबा आहे आणि सर्व जिल्ह्याभरातून सर्व तालुक्यामधून आज आम्ही जी मागणी केलेली आहे त्या मागणीसाठी मुंबईला जाणार आहोत आणि आझाद मैदान येथे आमचं लोकशाही पद्धतीने आंदोलन करणार आहोत. कृष्णा गंगाराम मराठे.
जिजाऊ, जय शिवराय. आज नंदुरबार जिल्ह्यातून स सायंकाळी नऊ वाजेला सर्व मराठा समाज प्रत्येक तालुक्यातून मुंबईसाठी नि जाण्यासाठी निघालेले आहेत आणि जोपर्यंत सरकार आरक्षण देत नाही तो तोपर्यंत मराठा समाज नंदुरबार जिल्ह्याचे देखील परत येणार नाही. जोपर्यंत जरांगे साहेब त्या ठिकाणी ब बस बसणार आहेत तोपर्यंत देखील या नंदुरबार जिल्ह्यातील युवक आणि मराठा समाज येणार आहेत. मी देखील तळोदा तालुक्यातून आलेलो आहे. त्या तळोदा तालुक्याच्या मराठा समाजाच्या अध्यक्ष या नात्याने उमर्दे येथे गुलाबराव हे कायम आरक्षणासाठी उपोषण करत असतात आणि मी गेल्या एकोणीसशे नव्वदपासून या आरक्षणाला भाग घेत आहेत. मेटे साहेबांसोबत पूर्ण महाराष्ट्रात देखील मी त्यांच्यासोबत फिरलेलो आहे. तरी देखील तेव्हापासून आतापर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळालेले नाही, कारण की अनेक परीक्षा दिल्यात परंतु आर आरक्षण असल्यामुळे आमच्या मराठा समाजाला नोकऱ्या मिळाल्या नाहीत. तहसीलदार, डॉक्टर डॉक्टरांना देखील फी अमाप द्यावी लागते आणि नंबर देखील लागत नाही. अनेक मुलांनी यासाठी या आरक्षणामुळे आत्महत्या केली, म्हणून त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभावी आणि आपले राहिलेले मराठा बांधवांना आरक्षण मिळावे म्हणून आम्ही सर्व जिल्ह्यातून मुंबईसाठी रवाना होत आहोत.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी जास्त काही बोलणार नाही आहे, फक्त आरक्षणाच्या विषयी ज्या मराठ्यांच्या ज्या काकुळतीने ज्या काही विनंती चालू आहे गौर सरकारकडे, तर या सरकारने अजूनही दुर्लक्षित ठेवलेलं आहे. फक्त मराठा बांधवांना एक जखमेवर मीठ चोळलं जातं त्याप्रमाणे पानं पुसतात तोंडाची आणि होईल होईल असं आश्वासन देतात. मागच्या वेळेलासुद्धा असं आश् वाशीपर्यंत आमची मंडळी गेली, त्या ठिकाणी मंत्रिमंडळाचे काही लोकं आले, त्या ठिकाणी सांत्वन केलं. तेवढं पुरतं सांत्वन केल्यानंतर जे व्हायचं तेच झालं शेवटी. आणि असं असं हे प्रत्येक वेळेला जर होत असेल तर आमचं हे शेवटचं शेवटची भूमिका असेल आणि जरांगे पाटलांना आमच्या सकल मराठा समाजातर्फे आमच्या नंदुरबार तालुक्यातून पूर्ण नंदुरबार जिल्ह्यातून सर्व सकल मराठा समाजातर्फे आम्ही जरांगे पाटलांचा आमचा संपूर्ण पाठिंबा राहील. त्याचप्रमाणे आमच्या या उमर्दे छोट्याशा गावातून एक आमचा योद्धा गुलाब महारू मराठे हे आमच्या गावाचं प्रतिनिधित्व करत आहे. त्यांच्याबरोबर असंख्य आमचे नवयुवक आज सायंकाळी मुंबईच्या दिशेने आझाद मैदानावर प्रयाण करतील. मी माझ्या नवयुवकांना मी एक विनंती करेल की प्रत्येकाच्या घरी गणरायांचं आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे मुंबईचा जर आपण विषय बघितला तर त्या ठिकाणी संरक्षण खात्याकडे फार मोठी जबाबदारी आहे, तर आपण ते सुद्धा आपण भान ठेवलं पाहिजे. अशा आपल्याकडनं कुठे गालबोट लागणार नाही. मी अशा नवयुवकांना परत हे करतो की असं आपण कुठलंही उचित अनुचित प्रकार घडणार नाही, असा आंदो आंदोलन करताना माझी भूमिका आहे.